नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. शिवशंभूचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. सर्व मिळून हात जोडून करूया गर्जना, सर्व मिळून हात जोडून करूया गर्जना. शिवा तुला रे वंदना, देवा तुला रे वंदना, शिवा तुला रे वंदना, भोळ्या तुला रे वंदना. सर्व मिळून हात जोडून करूया गर्जना, सर्व मिळून हात जोडून करूया गर्जना. शिवा तुला रे वंदना, देवा तुला रे वंदना, शिवा तुला रे वंदना, भोळ्या तुला रे वंदना. याची पहिली निशाणी आहे चंद्राची कोर, याची पहिली निशाणी आहे चंद्राची कोर, आहे चंद्राची कोर जटेतून गंगेची धार, आहे चंद्राची कोर जटेतून गंगेची धार. सर्व मिळून हात जोडून करूया गर्जना, सर्व मिळून हात जोडून करूया गर्जना. शिवा तुला रे वंदना, देवा तुला रे वंदना, शिवा तुला रे वंदना, भोळ्या तुला रे वंदना. ह्याची दुसरी निशाणी याचा कंठ आहे निळा, याची दुसरी निशाणी याचा कंठ आहे निळा, याचा कंठ आहे निळा, गळा सर्पाच्या माळा, याचा कंठ आहे निळा, गळा सर्पाच्या माळा. सर्व मिळून हात जोडून करूया गर्जना, सर्व मिळून हात जोडून करूया गर्जना. शिवा तुला रे वंदना, देवा तुला रे वंदना, शिवा तुला रे वंदना, भोळ्या तुला रे वंदना. ह्याची तिसरी निशाणी आहे त्रिशूल बाण, ह्याची तिसरी निशाणी आहे त्रिशूल बाण. त्रिशूल बाणावरी डमरू शोभे छान, त्रिशूल बाणावरी डमरू शोभे छान.
सर्व मिळूनी हात जोडूनी करूया गर्जना. सर्व मिळूनी हात जोडूनी करूया गर्जना. शिवा तुला रे वंदना, देवा तुला रे वंदना. शिवा तुला रे वंदना, भोळ्या तुला रे वंदना. याची चौथी निशाणी आहे वाघाचे आसन. याची चौथी निशाणी आहे वाघाचे आसन. आहे वाघाचे आसन, त्यावर शंभूचं बैसन. आहे वाघाचे आसन, त्यावर शंभूचं बैसन. सर्व मिळूनी हात जोडूनी करूया गर्जना. सर्व मिळूनी हात जोडूनी करूया गर्जना. शिवा तुला रे वंदना, देवा तुला रे वंदना. शिवा तुला रे वंदना, भोळ्या तुला रे वंदना. ह्याची पाचवी निशाणी आहे अर्धांगिनी पार्वती. याची पाचवी निशाणी आहे अर्धांगिनी पार्वती. आहे अर्धांगिनी पार्वती, समोर बैसले गणपती. आहे अर्धांगिनी पार्वती, समोर बैसले गणपती. सर्व मिळूनी हात जोडूनी करूया गर्जना. सर्व मिळूनी हात जोडूनी करूया गर्जना. शिवा तुला रे वंदना, देवा तुला रे वंदना. शिवा तुला रे वंदना, भोळ्या तुला रे वंदना. याची सहावी निशाणी आहे नंदीचे वाहन. याची सहावी निशाणी आहे नंदीचे वाहन. आहे नंदीचे वाहन, गेले कैलासी बसून. आहे नंदीचे वाहन, गेले कैलासी बसून. सर्व मिळूनी हात जोडूनी करूया गर्जना. सर्व मिळूनी हात जोडूनी करूया गर्जना. शिवा तुला रे वंदना, देवा तुला रे वंदना. शिवा तुला रे वंदना, भोळ्या तुला रे वंदना. शिवा तुला रे वंदना, देवा तुला रे वंदना. शिवा तुला रे वंदना, भोळ्या तुला रे वंदना. हर हर महादेव. धन्यवाद.